नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. गौरी आगमनाच्या दिवशी बनवल्या जाणाऱ्या भाज्यांपैकी एक भाजी म्हणजे शेपूची भाजी. शेपूची भाजी बनवण्यासाठी या इथं एक फ्रेश शेपूच्या भाजीची गड्डी घेतलेली आहे. सुरुवातीला ही भाजी मी नीट करून घेणार आहे. ही भाजी आपल्याला कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून घ्यायची आहे. आमच्याकडे गौरी आगमनाच्या दिवशी गौरींना नैवेद्यामध्ये भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. भाजीमध्ये म्हणाल तर शेपूची भाजी ही आवर्जून बनवली जाते. तर या इथं ही शेपूची भाजी आहे ती मी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून घेत आहे. याच पद्धतीने उरलेली संपूर्ण गड्डी आहे ती मी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून घेते. तुमच्याकडे गौरी आगमनाच्या दिवशी गौरींना नैवेद्यामध्ये कोणती भाजी बनवली जाते हे कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी संपूर्ण भाजी आहे ती मी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. भाजी चिरण्या अगोदरच आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्यामुळे यामधले पोषक घटक आहेत ते निघले जात नाहीत. भाजी स्वच्छ पाण्याने धुवून झाली, त्यानंतर यामधलं पाणी पूर्णपणे नितळून गेलेलं आहे. आता थोडी थोडी करून ही भाजी आपल्याला एखाद्या चाकूने किंवा विळीने चिरून घ्यायची आहे. शेपूची भाजी चिरत असताना देठांकडे आपल्याला अगदी बारीकसर अशी चिरायची आहे आणि पानांकडे थोडीशी मोठी चिरली तरी देखील चालू शकतं. अशाच पद्धतीने उरलेली संपूर्ण भाजी आहे ती मी अगदी बारीक अशी चिरून घेणार आहे. संपूर्ण भाजी अगदी बारीकसर अशी चिरून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं एक खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये अंदाजे पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. भाजी किती आहे त्यानुसार शेंगदाण्यांची क्वांटिटी तुम्ही कमी अधिक करू शकता. आता हे शेंगदाणे आपल्याला अगदी जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे तुम्ही मिक्सरला बारीक केले तरी देखील चालू शकतं, पण मिक्सरला बारीक करत असताना जास्तही बारीक करायचे नाहीत. अगदी जाडे भरडे अशा प्रकारचे आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. जाडसर असे कुटलेले शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेते. त्यानंतर त्याच खलबत्त्यामध्ये इथं मी थोडासा जास्तीचा लसूण घेतलेला आहे. सोबतच आपल्याला यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. नैवेद्यासाठी तुम्हाला लसूण चालत नसेल तर नाही घातला तरी देखील चालू शकतं. आता हा लसूण आणि हिरवी मिरची देखील आपल्याला अगदी जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये मी लसणाचा वापर थोडासा जास्त केलेला आहे, कारण लसणामुळे या भाजीला चव खूप छान येते. अशा पद्धतीने हे देखील मी या खलबत्त्यामध्ये अगदी जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणी करता दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. या भाजीमध्ये मला जिरे आवडत नाही, त्यामुळे मी इथं घातलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण बिना जिऱ्याची ही भाजी खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने यामध्ये घातलेला लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं. परतत आलं की यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे देखील आपल्याला हलकेसे या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. शेपूच्या भाजीमध्ये असे हे जाडसर कच्चे शेंगदाणे घातले तर भाजी खाताना ते खूप छान लागतात.
त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचे इतकी हळद पावडर घालायची आहे. हळदीमुळे भाजीला रंग छान येतो, त्याचबरोबर चव पण छान येते. बरेचसे जण यामध्ये हळदीचा वापर करत नाहीत, पण तुम्ही या भाजीमध्ये हळदीचा वापर नक्की करून बघा, भाजी चवीला छान लागते आणि दिसायला पण सुंदर दिसते. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली भाजी घालायची आहे. भाजी घातल्यानंतर एकदा आपल्याला व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. सुरुवातीला ही भाजी कढईमध्ये घातल्यानंतर अगदी कढई भरून दिसत आहे, पण जसं जसं आपण याला शिजवत जाऊ तशी तशी ती भाजी थोडी थोडी होत जाते. आता ही भाजी आपल्याला एकदा परतून घ्यायची आहे, त्यामुळे ही भाजी खाली बसली जाते, कमी होते. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार भिजवून घेतलेली मूगडाळ घालायची आहे. मूगडाळीऐवजी तुम्ही हरभरा डाळीचा देखील वापर करू शकता, पण या भाजीमध्ये मला मूगडाळ खूप आवडते, त्यामुळे इथं मी मूगडाळीचा वापर केलेला आहे. भाजी किती आहे त्यानुसार तुम्ही मूगडाळीची देखील क्वांटिटी कमी अधिक करू शकता. एक तासासाठी ही मूगडाळ मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेली होती. पाण्यासकट ही मूगडाळ मी या भाजीमध्ये घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. भाजी एकदा मिक्स करून घेतल्यानंतरच मीठ घालायचं आहे, त्यामुळे मिठाचा वापर किती करायचा याचा अंदाज येतो. तसं पाहायला गेलं तर पालेभाज्यांना जास्त मीठ लागत नाही. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर भाजी शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत असताना अधूनमधून एक ते दोन वेळा आपल्याला हिला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजीवरचं झाकण काढते तर तुम्ही बघू शकता या इथं आपली मस्त अशी शेपूची भाजी बनवून तयार झालेली आहे. शेपूची भाजी ओपनली व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे मी याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं, तरी देखील याचा रंग बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट आहे. याचा रंग अजिबात काळपट वगैरे पडलेला नाही. हवं असल्यास तुम्ही ही भाजी ओपनली देखील शिजवू शकता. त्यानंतर या इथं आपली मस्त अशी भन्नाट चवीची शेपूची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही शेपूची भाजी तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत गौरींना नैवेद्यासाठी दाखवू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.